नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील भवन जिल्हा परिषद सर्कलच्या निल्लोड, कायगाव व जीवरग टाकळे या गावामध्ये माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते विविध विकास कामांचा bhumipujan सोहळा पार पडला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या पुढाकाराने वरील गावात विविध विकास कामासाठी तीन कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. bhumipujan करण्यात आलेल्या विकास कामे तातडीने सुरू करण्यासह काम गुणवत्तापूर्वक व निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थित गावकऱ्यांशी संवाद साधला. गावातील विकास कामे गुणवत्तापूर्ण करून घेण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. पाणी अडवा पाणी जिरवा ही लोक चळवळ व्हावी यासाठी वृक्षारोपण, बांध बंदिस्ती, नाला खोलीकरण व सरळीकरण, वनराई बंधारे यासारखे उपक्रम गावात राबवण्याचे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले. विविध गावात झालेल्या bhumipujan सोहळा सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन पाटील गाडे, संचालक नंदकिशोर सहारे, सतीश ताटे, नानासाहेब रहाटे, शिवसेना तालुका प्रमुख मारुती पाटील वराडे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, प्रशांत क्षीरसागर, कृष्णा लहाने, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोक शाखावार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता वसीम देशमुख, सर्कल प्रमुख हनीफ मुलतानी, मोडा खुचे सरपंच लक्ष्मण कल्याणकर, पिंपळगाव पेठचे सरपंच दिलीप जाधव, बोरगाव कासारीचे माजी सरपंच ज्ञानेश्वर जाधव, सादेक मुलतानी, सचिन गोरे, माजी पंचायत समिती सदस्य सय्यद नासेर हुसेन, राजूमिया देशमुख, भवन येथील नाना पाटील कळम, शेख असलम, शेख फकीरा यांच्यासह निल्लोड येथील सरपंच उत्तम शिंदे, उपसरपंच अक्षय मगर, ग्रामपंचायत सदस्य कृष्ण गोराडे, रोहिदास गोराडे, अजिनाथ मगर, सोसायटी चेअरमन भगवान गोराडे, संचालक गिरुजोबा खटाळ, सुरेश आहेर, रामेश्वर पवार, कल्याण गोराडे, दिगंबर गोराडे, शेख छोटू, रामदास मगर, कायगाव येथील सरपंच राजेंद्र खरात, माजी सरपंच पांडुरंग जयवळ, ग्रामपंचायत सदस्य बबनराव दाभाडे, पंडित श्री खडे, सोमनाथ भाकरे बोकरे, जीवरग टाकळे येथील शिवसेना शाखा प्रमुख परमेश्वर जीवरग, उपप्रमुख गणेश जीवरग, शिवदास फुके, पाराजी व वहाटुळे, अण्णा जीवरग, मधुकर फुके, अशोक जीवरग, कृष्णा जीवरग, लक्ष्मण जीवरग, जनार्दन देवा, अजिनाथ भानुसे, संदीप फुके, सुदाम फुके, राजू जीवरग आदीसह गावकरी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.